नागपूरच्या गुन्हे शाखा युनिट 2ने बजाजनगर परिसरातील वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. या कारवाईत एका आरोपीला अटक करण्यात आली असून दोन विधी संघर्षित बालकांना पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तब्बल 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार युनिट क्रमांक 2 गुन्हे शाखेने बजाजनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहन चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. या कार्यवाहीत आर्यन धीरज गायकवाड वय वर्ष 18 यास ताब्यात घेण्यात आले, तर दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना सूचनापत्र देऊन पालकांच्या ताब्यात सोपविण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी तब्बल 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला, ज्यामध्ये 2 ॲक्टिवा, 2 मोबाईल यांचा समावेश आहे. आरोपींकडून सखोल चौकशी केल्यावर त्यांनी बजाजनगर पोलीस ठाणे हद्दीतून वाहन चोरी केल्याची कबुली दिली. सध्या जप्त मुद्देमाल व आरोपी पुढील कारवाईसाठी बजाजनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहेत.
युनिट 2 गुन्हे शाखा अंतर्गत आमचे PSI Raut, त्याचप्रमाणे त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार आशिष धंद्रे आणि कमलेश गणेर यांना माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार त्यांनी आर्यन गायकवाड नावाचा एक आरोपी आहे जो अलंकार नगर नागपूर येथे राहतो, त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडून आम्हाला 2 ॲक्टिवा गाड्या ज्या आहेत त्या ॲक्टिवा गाड्या मिळालेल्या आहेत. त्यापैकी एक ॲक्टिवा गाडी बजाजनगर येथून चोरीस गेली होती आणि त्याबद्दल तिथे अपराध नंबर 267/25 हा दाखल करण्यात आलेला होता. तर ती गाडी एक हस्तगत झालेली आहे. दुसरी एक ॲक्टिवा आहे जी MP Madhya Pradesh पासिंगची आहे. त्याच्याबद्दल अजून नक्की माहिती मिळाली नाही की ती नक्की कुठून चोरलेली आहे, त्याबद्दल तपास सुरू आहे. या आरोपीबरोबरच अजून 2 विधी संघर्षग्रस्त बालक होते ज्यांचा या ह्याच्यामध्ये सहभाग होता. त्यांची पण माहिती आम्ही बजाजनगर पोलीस ठाणे यांना दिलेली आहे. एकूण 1,50,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि आरोपी आणि जे वाहन आहेत ते बजाजनगर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन केलेले आहेत. पुढील तपास बजाजनगर पोलीस करत आहेत. या कारवाईमध्ये युनिट 2चे जे पोलीस उपनिरीक्षक मनोज राऊत, त्याचप्रमाणे पोलीस अंमलदार कमलेश गणेर, आशिष धंद्रे आणि यांचं पथक यांनी ही कामगिरी केलेली आहे.
गुन्हे शाखेच्या यशस्वी कामगिरीमुळे बजाजनगर परिसरातील वाहन चोरांचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून पुढील तपास बजाजनगर पोलिसांकडून सुरू आहे.